फाल्गुन महिन्यातील फाल्गुन शुद्ध आमलकी एकादशी निमित्त पंढरपुरात हजारो भाविकांनी विठ्ठल दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. अगदी सकाळपासूनच विठ्ठल मंदिर परिसर, चंद्रभागा नदी प्रदक्षिणा मार्ग, चौफळा, महाद्वार, पश्चिमद्वारासह दर्शन रांग सुद्धा भाविकांच्या गर्दीनं गजबजलेली आहे. आज विठ्ठल दर्शनासाठी जवळपास चार ते पाच तासांचा कालावधी लागतोय, तर मुखदर्शनासाठी दीड तासाचा कालावधी लागतोय. आमलकी एकादशी निमित्त आज पंढरपुरात वारकरी दाखल झालेले आहेत विठुरायाच्या दर्शनासाठी आणि अनेक तासांचा वेळ खरं तर विठुरायाच्या दर्शनासाठी लागतोय, मात्र तरीही संपूर्ण पंढरपूर नगरीमध्ये आज भाविकांची ही मांदियाळी पाहायला मिळते आणि निमित्त आमलकी एकादशीचं आहे. बाजारपेठा सज्ज आहेत, प्रसादाची दुकानं सज्ज आहेत आणि सकाळपासूनच भाविकांची ही रांग लागलेली आहे विठ्ठलाच्या दर्शनासाठी. प्रदक्षिणा मार्ग असेल, चौफळा असेल, चंद्रभागा तीर असेल, संपूर्णपणे वारकऱ्यांनी गजबजून गेलेला आहे.